येवल्या झेलमसह इतर एक्सप्रेस गाड्यांना थांबा द्या रेल्वे अधिकाऱ्यांकडे मागणी पुणे रेल्वे मंडलचे वरिष्ठ रेल्वे अधिकारी पी के पाठक यांनी येवला रेल्वे स्थानकाला भेट दिली असता यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी समस्यांचा पाढा रेल्वे अधिकाऱ्यांपुढे वाचलाय झेलम एक्सप्रेसला थांबा तसेच प्लॅटफॉर्मची संख्या वाढवणे इतर दोन एक्सप्रेसला थांबा द्यावा डेमो गाडीचा होल्ट टाइम वाढवावा तसेच येवला रेल्वे स्थानक अद्ययावत करावे अशा विविध मागण्या अधिकाऱ्यांकडे करण्यात आल्याय ओके okay. okay. दिंडोरी लोकसभेचे खासदार आदरणीय भास्कररावजी बगरे सर यांनी आदरणीय आमचे नेते मानिक भाऊ यांच्या विनंतीनुसार त्यांचा प्रतिनिधी म्हणून तेवीस तारखेला डीआरएम ऑफिस पुणे येथे बैठकीला मला पाठवले होते येवले रेल्वे स्टेशनवरील अनेक समस्यांबाबत ते निवेदन दिले होते त्याच अनुषंगाने आज डीआरएम सरांनी त्यांच्या ऑफिसमधील मधील सिनियर इंजिनियर पाठक सर यांना आज येवला स्टेशनला व्हिजिट करण्यासाठी बोलवले होते येवले स्टेशनवरील सर्व समस्या प्लॅटफॉर्म नंबर दोन महाराष्ट्र महाराष्ट्र एक्सप्रेसला असलेले कमी डबे रिझर्वेशन खिडकी अमरावती पुणेला स्टॉप दादर शिर्डीला स्टॉप त्यानंतर एक कालका साईनगर बिकली गाडी चालते तिला स्टॉप असे चार ते पाच गाड्यांची मागणी त्यांच्याकडे केलेली आहे या रेल्वे स्टेशनवरून जवळपास चोवीस कोटी रुपये वर्षाला केवळ वर कांद्याच्या रॅकमुळे भाडं सरकारला मिळतं जर एवढ्या प्रमाणात स्टेशन स्टेशनवरून तुम्हाला भाडं मिळतं तर मग आमच्यासाठी एक तीन चार गाड्यांची व्यवस्था इथे प्रवाशांना झाली पाहिजे डी आर एम सरांच्या ऑफिसमध्ये आलेल्या पाठक सरांनी आम्हाला सकारात्मक याबद्दल प्रतिसाद दिलेला आहे व आठ पंधरा दिवसामध्ये तुम्हाला या सर्व विषयांचा खुलासा मी करतो असं सांगितलेलं आहे या शहर हे ऐतिहासिक शहर आहे इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मुक्तीभूमी आहे तात्याटोपेंचं भव्य स्मारक इथे बनत आहे इथे मोठे मोठी कॉलेजेस आहे देवीचं मोठं मंदिर संस्थान इथे आहेत येथे जवळपास पाच हजार माग मागावर काम करणारे हातमाग आहेत पाच हजार मुले जवळपास पुन्हा येऊला अप डाऊन करणारे शिक्षक विद्यार्थी आहेत त्यामुळे आम्ही ते जास्तीत जास्त गाड्यात थांबाव्यात ही